हॅलो नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता माहेरचा vlog मी शेअर करत आहे. तर ही सकाळची वेळ होती आणि माझ्या भावाने माझ्यासाठी वडापाव असा मागवलेला होता. माझ्यासाठी म्हणजे सर्वांसाठीच, पण मला खूप आवडतो आणि भुसावळला गेल्यानंतर वडापाव खाल्ला नाही तर मग मज्जाच काय.
काय खाते ग?
तर इथे मस्त गरमागरम असा वडापाव आणि त्याचबरोबर वहिनीने खूप छान असे ढोकळे पण बनवलेले होते.
वडापाव खाते. तुला आवडतो? अगं बाग.
आणि ही आहे माझी भाची नोशिता आणि माझी आई. तर तिला मी विचारत होते की तू काय खाते म्हणून. मस्त गरमागरम वडापाव मी सुद्धा एन्जॉय केला. आणि माहेरी आल्यानंतर हीच तर खरी मज्जा असते. झोपायचं टेन्शन आहे, मस्त उशिरा झोपायचं, उशिरा उठायचं आणि आरामात खायचं, बस एवढंच माझं रुटीन होतं.
अशी ती तुझी आपली रात पटत नाही. इकडे उठलं.
तर इथे खूप छान असा ब्रेकफास्ट माझा
काय त्या पिठात
चांगलं झालं.
झालेला आहे आणि त्यानंतर मग जे काही रुटीन आहे पुढचं ते तुम्ही
ते जाड टाकलं की चांगले होता.
झाड.
बघा. आज पप्पा मस्त काहीतरी बनवत आहे मनुहारा पप्पांच्या हातचा. मम्मी तू काय बनवते?
मी वांग्याच्या भाजीची भाकर.
वांग्याची भाकर, वांग्याच्या भाजीची,
भाजीची.
पंक्तीमधलं वांग.
हा,
पप्पा तुम्ही काय बनवताय?
मी मनोहरा बनवतो.
मनुहारा पप्पांचा स्पेशल, पप्पांसाठी.
स्पेशल स्पेशल आहे.
आज मम्मी पप्पा दोघं किचन मध्ये.
यांचे भांडण झाले म्हणून वेगळं वेगळं बनवताय.
हा मम्मी तू भांडण केलं पप्पांची?
नाही ग बाई, काय भांडण करतो.
पप्पांना आज त्यांच्या हातचं खायचंय.
त्यांना त्यांच्याच हातचा मनुहार आवडतो म्हणून ते त्यांचा करतात.
असं आहे का? चांगलंय. गरमागरम.
गरमागरम मनुहारा स्पेशल आयटम. याची ना भाकर खूप छान लागते वांग्याच्या भाजीची.
आता बोला, ऐकू देणार नाही.
वांग्याच्या भाजीची भाकर खूप छान लागते म्हणून मग आता मी भाकर बनवते.
असं आहे का?
तर तुला पण देते गरम गरम, मी पण खाईन गरम गरम.
पप्पांना, पप्पा तुम्हाला
पप्पा मनुहारा खातील.
पंक्तीतली भाजी.
पंक्तीची भाजी.
आणि इकडे एक दाखवते बघा, मस्त आईने पण इकडे स्टिकर लावून घेतलं छान देवघराच्या याला. आईचं देवघर दाखवते तुम्हाला.
छान असं देवघर, मोरपंख पण लावलाय ग बाई तू तर छान. हे बघा, इकडे पण एक
तोरण छान आलेलं होतं ताई, पण मग ते कसं आता तुझं देवघराचं बी म्हटलं कसं बरे तेवढं राहतं काय, मग घेतलं नाही मी. आमच्या गावी तर मोठं झालं असतं ते,
टिंग.
मग काय घेतलं नाही.
माझ्याकडे पण असं आईने दिलेलं आहे छान, ते मी घरी लावलेलं आहे बघा. आईने पण इथे लावलेले कृष्णाची दहीहंडी. छान मस्त झालं मम्मी हे स्टिकर इकडे एकदम परफेक्ट लागलं.
नुसतं बसून ते मग येतील ना त्या, तू येईन त्या कोणाच्या गाडीवर असतात दोघे जणी ना.
नाही तुमच्या पाय पाय आता दोघी बहिणी, दोघी बहिणी येतील त्या.
पप्पांचा मनोहारा.
तेलाचा फुलपात्र घ्या बरं पप्पा.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि इकडे आल्यापासून फक्त खायचं आणि झोपायचं असंच काम चालू आहे. रात्री खूप उशिरापर्यंत जागरण होतं आणि सकाळी मग तेवढंच उशिरा उठलं जातं. आणि आमची नोशिता दीदी कुठे जाते? नोशू तू आज
जळगावला.
जळगावला जाते आजीकडे. नोशिता पण तिच्या आजीकडे जाते हो ना?
हा.
आणि माझ्याजवळ नाही थांबत तू?
नाही.
आणि नोशिताला पण खूप सर्दी झालेली आहे सगळेच म्हणजे. आणि जसं मी सांगितलं इकडे आल्यानंतर पण मी डॉक्टरांकडे गेले होते, सो त्यांनी पण तेच सांगितलं की सध्या सगळीकडेच खूप व्हायरल सुरू आहे, त्याच्यामुळे खूप जास्त त्रास होतोय आणि रात्री झोपच व्यवस्थित होत नाही आहे, कारण झोपलं की खोकला येतोय. पडशील बाळा, पडशील.
नाही.
हा आमचा मंकी,
मंकी नाहीये.
आमची दीदी. काय नाव आहे तुझं सांग?
नशिता तागे.
नोशिता. आणि तुला सगळे काय म्हणतात? राधिका.
काय?
राधिका म्हणतात नोशूला सगळे. राधिका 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 राधिका. अशी आमची माऊ आहे ही, आमची माऊ. आणि नोशिताने छान नवीन नवीन फ्रॉक घातला का नोशू?
हा.
सर्दी झाली ना खूप? आणि मागे बघा किती छान, यावर्षी झाडांना सीताफळच नाही आहे, काही नाही, म्हणजे कारण उशिरा आहे ना यावेळेस, दिवाळी उशिरा झाली, त्याच्यामुळे मागे काहीच असं दिसत नाही. सीताफळ अगदी बिलकुल छोटे छोटे लागलेले होते. मागच्या वर्षी खूप असे मोठे मोठे लागलेले होते मस्त, तर घरचे सीताफळ खाल्ले होते. आणि यावेळेस तर मी टेस्टसुद्धा करून बघितलं नाही, कारण ऑलरेडी सर्दी खूप झालेली, त्याच्यामुळे म्हटलं उगाच खाल्लं आणि आणखी वाढायचं म्हणून त्यामुळे.
आता मस्त नाश्ता करणार. वडापाव आणलेला आहे भाऊने गरमा गरम.
बोला बा.
आणि काय ढोकळा.
खाल्ला तर सकाळी.
<laughs> सकाळी सकाळी वडापाव खाल्ला. आणि आणखी काय केलं आपण? वडापाव खाल्ला, जेवण पण झालं. आणि आत्ता मी व्लॉगची सुरुवात करते. बघूया आज काय काय करायचं. ॲक्च्युली आज बाहेर जायचा थोडासा प्लॅन होता, पण बाहेर जाता नाही आलं, कारण नोशिताला पण घरी नाही आहे. नोशिता पण गावाला जाते. आईला म्हटलं उद्या जाऊया. आणि आज आहे एक छान असा प्लॅन. सो बघूया आता वर्क करतोय की नाही. तर एक एक चालू आहे. आणि शॉपिंगला अजून उद्याचा दिवस ठेवलेला आहे शॉपिंगसाठी.
आता मी आली.
हो हो बाळा, शॉपिंगसाठी जाणार आहे उद्या. भरपूर अशी शॉपिंग करायची आहे आणि काय करणार ते पण मी तुम्हाला दाखवणार. जळगावला गेलेले होते शॉपिंगसाठी, तर ते पण एक व्लॉग बाकी आहे तुमच्यासोबत शेअर करायचा. खूप शॉपिंग केलेली आणि खूप व्हिडिओ पण शूट होत आहेत, पण एडिट होत नाही आहे. आणि तर मी म्हणून विचार करते की जे काही दिवाळीचे vlogs आहेत ना ते पटापट तुमच्यासोबत शेअर केले, म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार तोपर्यंत दिवाळीचे व्लॉग तुम्ही बघितलेले असणारच. आणि जे routine vlogs असतील म्हटलं ते एक एक करून नंतर तुमच्यासोबत शेअर करणार. सो असं आजचं रुटीन आहे आणि मस्त वाटतं इकडे संध्याकाळ दुपारच्या वेळेला. आता थोड्या वेळ बघते काय करायचं. घरी थोडे पाहुणे येणार आहेत, तर थोडा वेळ असाच जाणार. मैत्रिणी आलेल्या आहेत, तर सर्वांचे फोन येत आहेत भेटायचं आहे म्हणून. 3-4 ग्रुप्स आहेत. आता कोणाला कधी भेटायचं तेच प्रश्न आहे, कारण मला लवकर जायचं आहे आणि मे बी मी शुक्रवारी किंवा शनिवारी जाईल इथून. आणि त्यानुसार. आणि हो, काल आपली वर्ल्ड कपची मॅच झाली सेमीफायनल, तर आपलं इंडिया जिंकलेलं आहे, तर आता फायनलमध्ये पोहोचला. सो संडेला मॅच आहे, त्यामुळे कदाचित मग संडेला आम्ही स्किप करणार जायचं, असं काहीतरी होऊ शकतं. सो तुमच्यापर्यंत सगळे व्लॉग लेटच येतील, पण ठीक आहे, तुम्ही तेवढं समजूनच घेणार. सो चला मग आता बघूया काय करायचं ते. मस्त जेवण झालेलं आहे, तर थोडासा रेस्ट करूया म्हटलं, कारण मेडिसिन
अरे तिकडचं तर दाखव.
काय दाखवू, garden दाखवू? चला, नोशिता म्हणते की आमचं garden दाखवा, तर तुम्हाला एक दाखवते थोडंसं परत. हां, हे बघा, हे शेवग्याचं झाड मस्त शेंगा तोडलेल्या. हे बेरीचं, बेरीज ना ग दीदी.
हा.
त्याच्यानंतर इकडे सीताफळचं झाड लागलेलेच नाही सीताफळ, असे छोटे छोटे यावेळेला नाहीच आहे. इकडे आहे, एक मिनिट, आपण पायात घाल बाळा, असं नको येऊ शोना.
तिकडं जात
हे बघा, हे छान असं फुलांचं झाड आहे. इकडे तुळशी, सगळे शोपीस, हे अळूची पानं.
खाली तुम्ही.
या या बघ गाजी आल्या.
इकडे आहे छान अशी कांद्याची पात मस्त लावलेली आणि ही कपूरची पानं म्हणजे नागवेलची पानं.
लागायचे पानं मला खूप आवडतात.
आणखी काय, हे बघा इकडे पण छान बेरीचं झाड आहे, ते वरती लागलेल्या आहेत शेंगा ग नोशू, हे बघा.
हा मस्त इकडे लागले आहे. मस्त मस्त भाजी
आणि हे कढीपत्त्याचं झाड
ती खायची
मस्त, निंबूचं झाड
आता
आणि बेलाचं झाड दाखवूया. बेलाचं झाड
हे पण लिंबूचं झाड पण आहे.
हो बेटा दाखवलं. हे बघा, हे बेलाचं झाड आहे छान मोठं मस्त,
अजून सीताफळाचं झाड, अजून
बेल पण बेल लागलेले झाडाला बघा.
करीपत्ता. आता इकडे ना एक करीपत्ता,
काय ते कढीपत्ता. अजून सीताफळचं कुठे दाखव बरं का तू. सीताफळचं झाड नोशिता दाखवते. इकडे काय ग आणखी दाखव, एक एक दाखव.
इकडे तुळशी फुला
फुलांचं कुठे? फुलांचं ती व्हाईट फुलं लागतात ग राणी, हे बघ हे.
हे
कुंदकळीचं, कुंदकळी म्हणतात बेटा याला.
कोणतं काही
इकडे बघ. हे अंजीरचं झाड तोडलं होतं का ग?
अंजीर नाही,
हो ना बाळा. ही पपई हो बेटा.
अंजीर पपई कुठे?
चिकू, चिकूचं झाड पण आहे बघा.
कुचकू कुचकू
आणि इकडे पण एक हळदचं का, हळदचं कसं आहे सगळं.
चिकू खूप आवडत.
केळीचं एक अगं हे
हा केळीचं
केळीचं.
अजून एक आणलेलं.
हा चल दाखव दाखव, हे कसलं आहे सांग. आवड्याचं झाड खूप मस्त आवड्याचं.
हा आवडायचं
आणि आवडे लागलेत बघा, आम्ही दाखवतो आवडे, आवडे पण लागलेत.
हे दुसरं. हे बा बेल पण आहे. बेल
त्यानंतर इकडे छोट्या छोट्या कुंड्या ठेवलेल्या आहे. हे जे म्हणतात अनंताचं झाड म्हणतात ना फुलांचं, हे बघा फुल नाहीये ग राणी.
हे केळीचं पान आहे. ओळ्या तिच्यात ओळ्या ओळी
आणखी आणि इकडे असं मस्त झाडं ठेवलेले आहेत आईने.
आणखी
यावेळेला इकडे आईने सगळे झाडं लावलेले, मनी प्लांटचं झाड आहे बघा, केवढं छान झालेलं आहे मोठं.
मस्त हे टक टक आता हे मग नवीन लावलंय.
सगळीकडे छान कुंड्या ठेवलेल्या आहे. हो बाळा, हे बघा.
हे पा बेल आहे.
आणि शेजारच्या मावशींकडे मोसंबी लागलेली आहे.
शेजारच्या मावशी
तो आम्ही आलेलो panipuri खायला आमच्या नेहमीच्या ठिकाणी. सगळ्या मैत्रिणी, अपर्णा मी नाव घेते फक्त हाय करा.
हाय.
अपर्णा, हिचं नाव काय, पिंकी, आम्ही पिंकीच म्हणतो, शिल्पा.
शिल्पा.
आणि ही पिंकी टू, दुसरी पिंकी, हिला भेटलेलं आहे मागच्या ब्लॉग मध्ये.
ओळखतात मला.
सो ही जी मी तुम्हाला गाडी दाखवते ना, ही आमची म्हणजे आपण कॉलेजला होतो तेव्हापासून,
नाही, त्याच्या आधी
तिच्या पहिले पण अगदी फर्स्ट डे पासून.
त्याच्या आधीपासून हा, म्हणजे आधी वेगळी होती, वेगळ्या साईडला असायची, जागा पण वेगळी होती आणि गाडी पण वेगळी होती. तेव्हापासून आम्ही इथले कस्टमर आहोत आणि आता सध्या माहेरी आल्यानंतर पण आम्ही इकडेच येतो, म्हणून तुम्हाला तो एकदा.
बऱ्याच वर्षांनी भेटतोय.
इथली panipuri खायला आम्ही सगळ्या जणी असं ठरवून येतो आणि न खाल्ल्याशिवाय आम्ही कोणीही जात
आणि आम्ही पण बऱ्याच
मी जात नाही.
नाही. हे अगदी फिक्स असते.
टेस्ट एकदम नंबर, एक नंबर.
एक खाऊन झालं, रगडा पॅटीस खाऊन झालं आणि आता panipuri ची ऑर्डर दिलेली
एक नंबर panipuri पहिल्यापासून आणि सुकी पुरी एक नंबर.
विशेष म्हणजे काय माहिती का, इथला जो हा दादा आहे की नाही, हा दादा अक्षरशः असं वाटतं की आपण भावाकडे येऊन जसं प्रेमाने तो आपल्याला एखादा माहेरी आल्याचं सुख मिळतं, तसं इथली panipuri. आणि फर्स्ट डे पासून ते आज तागायत इथली कोणतीही चव बदललेली नाही.
नाही.
खूप सुंदर panipuri मिळते.
आणि डेव्हलपमेंट पण छान केलं, एकदम डेव्हलप केलं, भारी एक नंबर.
आता जे तुम्हाला दाखवलं ना, ही नवीनच गाडी, आधी वेगळी होती, आता वेगळी. आणि इथे आल्यानंतर panipuri खायला आलो म्हणजे येणार नाही असं होतच नाही. आणि यावर्षी इतका छान योग आलाय की आम्ही सगळ्या मैत्रिणी आलेलो आहोत मिळून.
खूप वर्षानंतर, 10 वर्ष
खूप वर्षानंतर दादा, 8-9 वर्ष झाले का 10 वर्ष झाले, 10 वर्षानंतर.
10-12 वर्ष झाले आणि आम्ही
अपर्णाच्या लग्नानंतर भेटलोच नाही ना. अपर्णा
माझ्या लग्नानंतर फर्स्ट टाइम.
panipuri खायला.
अपर्णाला फर्स्ट टाइम एवढ्या वर्षानंतर.
इथली गर्दी बघून तुम्ही बघू शकता की इथे केवढं गर्दी असते. आणि हा खूप म्हणजे तो दादा गाडी लावायचा सेटअप करण्याच्या अगोदरच इथे खूप प्रचंड प्रमाणात गर्दी, वेटिंग असते. पण याला दादाला सोडून दुसरं कोणीही panipuri खायला जात नाही. त्याच्यामुळे
आणि एकदम जवळ आहे बघा, मागे जो उड्डाण पूल दिसतोय ना, पुलाच्या जवळ, म्हणजे नाहाटा कॉलेजच्या जवळच गाडी लागलेली असते, चौफुलीवरतीच गाडी लागलेली असते.
चौफुलीवाला
तर तुम्ही भुसावळला कधी आलात ना तर इथली panipuri नक्की ट्राय करा एक वेळा, मस्त असते. आता आम्ही panipuriचा आस्वाद घेणार आहोत. घेतात तू कशी कशी सांग कशी आहे?
एकदम मस्त टेस्ट, एकदम छान आहे.
बोलण्यापेक्षा ना मी खाण्यामध्ये, बोलण्यापेक्षा ना खाण्यानंतर जे एक्सप्रेशन येतात ना चेहऱ्यावर, ऑसम.
हिला जाऊ द्या, या पोरगीला जाऊ द्या.
खरंच मस्त आहे.
panipuri लवर्स जे काय आहेत ना, म्हणजे तो एक फील येतो panipuriचा. हा हा हा, म्हणजे आता मी बोलत नाही, खाते पहिले.
मला म्हणजे खाऊ नको.
घे घे,
पिंकी सांग तू, तुझी कशी आहे? तू पण तिखटच घेतली आहे.
एकदम मस्त आहे,
ए मी पण येते तिखट खायला, मस्त एक नंबर लागते,
खूपच छान आहे खरंच टेस्ट.
मस्त एक नंबर panipuri.
मी भुसावळची खूप वर्षांनी खाल्ली बरं का panipuri, पण मस्त आहे एकदम.
आणि ही अशी आहे ना, पाणी आहे ना, हे असं पाणी जे आहे ना, हे वाया नाही घालवायचं. हे असं
याचं प्यायचं असतं.
असं प्यायचं.
हा हा, म्हणजे शहरा बिहरांमधलं जे राहणीमान सोडून द्यायचं गावाला ना.
मुंबईला आपण भेटत नाही अशी panipuri, खरंच नाही भेटत.
मस्त मस्त, एकदम एकदम.
नाशिकला सुद्धा नाही अशी panipuri.
मस्त, एक नंबर आहे. panipuri संपवतो आणि मग मी तुम्हाला भेटते. काही दाखवते मी तुम्हाला. सो आता ही मस्त नवीन झालेली. आणि दादा आम्हाला आधीपासून ओळखतो. काय दादा, दादाची panipuri फेमस. आणि सगळं मिळतं बघा इकडे, जे जे लावलेलं आहे ते सगळं मिळणार तुम्हाला, एकदम टेस्टी.
पार्सल पण आहे इकडं.
पार्सल
हा, पार्सल पण आहे. कोणाला जर फंक्शनमध्ये किंवा लग्नामध्ये party वगैरे मध्ये ठेवायचं असेल तर इथे नंबर दिलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा मी दाखवून देईन.
कॉन्टॅक्ट.
सो तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा, एकदा ट्राय करा इथली पण panipuri. त्रिमूर्ती चाट भंडार. सो आम्ही आलेलो आहोत संगम pavbhaji, इथली फेमस आहे आणि खूप आधीपासून खातोय. म्हणजे बाजूला एक garden आहे, सो garden मध्ये लहान मुलांना पण घेऊन आलो आणि तिकडे मुलांचं खेळणं झालं आणि मी डायरेक्ट इकडे आलो. ॲक्च्युली प्लॅनच असा केलेला होता की आज इथली pavbhaji खायची आहे, म्हटलं काहीतरी वेगळे, काहीतरी चव म्हणजे नाही का प्रत्येक ठिकाणची वेगळी असते.
खा तू खा.
आणि आधी म्हणजे जेव्हा माहेरी असायची ना त्यावेळेला आम्ही सगळ्या मैत्रिणी इथेच यायचो pavbhaji खायसाठी.
लग्नाच्या अगोदरपासून, लग्नाच्या आधीपासून
हा, लग्नाच्या आधीपासून. म्हणून आजचा बेत असाच होता की जिथे आधी जायचं तिथे सगळ्याजणी भेटू.
भेटायचं.
आणि अजून एक मैत्रीण आहे पण ती यायला थोडा वेळ, ती आली की मग तुम्हाला भेटवेलच. सो आता मस्त गरमागरम बटर टाकलेली pavbhaji भेटलेली आहे आणि पोटामध्ये असे कावळे आता हे करायला लागले, आता पेशन्स नाही आहे.
pavbhaji बघून अजून लवकर असं वाटे खावं पटापट.
सो मस्त ताव मारते आणि मग
अजून
तो दिसत पण नाहीये.
थांब थांब. दिसतोय का बघ, दिसतोय का सांग.
अर्धा दिसतोय, आता दिसतोय, आता दिसतोय.
सक्षम थांबा, नीट बघ सक्षम, भाऊ सरळ बघ तू, तू तुझं खा. हा बस, प्रिंकी बघ, दिसतो आता?
नाही अजून पण. हा आता
pavbhaji दिसते
नाही, pavbhaji नाही दिसत आहे वाटतं. हा दिसते दिसते.
आता?
अर्धाच आलाय तो. आणि माझ्याकडून मी काढते त्याचा फोटो.
आता बघ, आता बघ, आता बघ.
हा.
तू pavbhaji खा रे. तिकडे बघ ना बेनिया.
सक्षम, तू काय खातोय? pavbhaji
संगमची pavbhaji
कशी आहे?
कशी आहे सांग पहिले. मावशीकडे बघून सांग. मावशीकडे असं, मावशीला दाखव, घास दाखव मावशीला. मस्त आहे,
मस्त आहे, खाऊन बघ.
मस्त आहे.
लीलाताई,
अपर्णा, तू आधी फालुदा घ्यायची. मला मी पोरांची ना काय फालुदा खाते बघ डबल आता मला फालुदा आवडायला लागला.
एक दीदी, नवीन दीदी, काय मागवलं तू?
छोले.
छोले भटुरे आणि पुलाव.
सोबतच फालुदा खाल्ला. मी काय म्हणते, शेवायांची आईस्क्रीम म्हणे शेवायांची आईस्क्रीम, शेवायांची आईस्क्रीम खाऊ घातली होती नंतर मग.
आमच्या इकडे मी त्यांना फालुदा आणायला लावतो. ऐका, पण आता माहिती तिकडं फालुदा.